नमस्कार, आपण पाहत आहात ROKADE'S ENGLISH GRAMMAR channel. आज दिनांक चोवीस नोव्हेंबर केज तालुक्यातील बनसोडा येथील आदर्श माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये अ, यश नामदेव जोगदंड या विद्यार्थ्याचा सत्कार सोहळा संपन्न झाला. दिनांक बावीस नोव्हेंबर रोजी अंबाजोगाई येथे global Chhatrapati Sambhajiraje global school and junior college या ठिकाणी इंग्रजीमध्ये वक्तृत्व स्पर्धा संपन्न झाल्या. आणि वाखाणण्याजोगी बाब म्हणजे त्या स्पर्धेमध्ये ग्रामीण भागातले विद्यार्थी असूनसुद्धा, मराठी माध्यमाचा विद्यार्थी असूनसुद्धा यश नामदेव जोगदंड याने दुसरा क्रमांक पटकावला.
दोन हजार पंचवीस या दिवशी छत्रपती संभाजीराजे ग्लोबल स्कूल ज्युनियर कॉलेज या ठिकाणी वक्तृत्व स्पर्धा झाल्या.
त्याचे शाळेतील सर्व मान्यवरांनी कौतुक केले. यात प्रामुख्याने संस्थेचे अध्यक्ष अशोकराव काकडे, सचिव बालासो काकडे, मुख्याध्यापिका श्रीमती चव्हाण मॅडम, त्याचबरोबर सर्व शिकवणारे शिक्षक आणि शिक्षक कर्मचारी या सर्वांनी यशचे भरभरून कौतुक केले.
ह्या स्पर्धा इंग्रजी माध्यमातून होत्या. ए आय तंत्रज्ञानावर आपापले विचार मांडण्याची संधी देण्यात आलेली होती. आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धा ह्या होत्या. तर आपल्या शाळेतला इयत्ता पाचवी यश जोगदंड यानं त्या ठिकाणी या स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक पटकावलेला आहे. तर त्याचा आपण कौतुक करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. त्याचबरोबर आपल्या शाळेचे यश जोगदंड या विद्यार्थ्याचे जे मार्गदर्शक सर आहेत, श्रीमान रोकडे सर, यांचा पण आपण या ठिकाणी सत्कार आणि सन्मान करणार आहोत. अतिशय रोकडे सरांनी त्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत मेहनत घेणं, त्याची सगळी तयारी करून घेणं, याच्यामुळं त्यांचा सन्मान आपण या ठिकाणी करणं आपलं कर्तव्य आहे. त्या विद्यार्थ्यांचं पण आपल्याला कौतुक करायचं आहे, त्याचं अभिनंदन करायचं आहे. बऱ्याच दिवसापासून आपण ह्या सगळ्या गोष्टी पाहतो. त्या ठिकाणी मला एवढंच या ठिकाणी दोनच शब्द सांगायचे आहे की अतिशय शिक्षण क्षेत्रामध्ये झोकून देऊन रोकडे सर अतिशय तळमळीनं आणि विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेऊन या ठिकाणी मेहनत घेतात, कष्ट करतात. असं त्यांच्या विविध प्रकारच्या त्यांचे जे आपण व्हिडिओ बघतो, त्यांचं जी शिक्षण क्षेत्रात त्यांचं कार्य बघतो, म्हणून त्यांचं कौतुकाचा या ठिकाणी एक छोटेखानी सोहळाच म्हणायला हरकत नाही. सर, तुमच्या बाबतीत सगळ्या विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया आहेत की तुमच्यामुळंच आमची इंग्रजी चांगल्या प्रकारची सुधारलेली, आम्हाला कुठल्याही प्रकारच्या दुसऱ्या ट्युशनची गरज भासत नाही, आम्हाला कुठल्याही प्रकारच्या कोणाच्या कोबड्या घेण्याची गरज भासत नाही. अतिशय तुमचं जे कार्य आहे अतिशय तळमळीनं आणि पूर्णपणे तुम्ही या क्षेत्रामध्ये झोकून दिलेलं आहे. कुठल्याही प्रकारचा दुसऱ्या कुठला तुमच्या डोक्यात विचारच नसतो. विद्यार्थ्यांचं हित हेच तुमच्या डोक्यामध्ये असतं. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांची कशी प्रगती व्हावी, सतत तुमचे व्हिडिओ प्रत्येक वर्गावरती, याचा आम्हाला सगळ्यांना अभिमान बी वाटतो. आणि जो विद्यार्थी आहे त्याची भाषाशैली, त्याची शब्दरचना, त्याची मांडण्याची पद्धत, त्याचं एक धाडस आणि एकूणच त्यानं एवढ्या शाळा त्या ठिकाणी असताना, एवढ्या स्पर्धेमध्ये शाळा सहभागी झालेल्या असताना सुद्धा आपल्या खेडेगावातल्या या चिमुकल्यानं त्या ठिकाणी जाऊन पद्धतशीरपणे त्या ठिकाणी विचार मांडणं आणि द्वितीय क्रमांक पटकावणं हे आपल्या शाळेसाठी खूपच अभिमानाची गोष्ट आहे. खेड्यापाड्यातला कष्टकऱ्यांचा विद्यार्थी या ठिकाणी चांगल्या प्रकारचं यश संपादन करू शकतो. तर त्याच्यामागे सर तुमचीच मेहनत आहे, विद्यार्थी तिथं आहेच, म्हणून आम्ही तुमचं कौतुक अभिनंदन, विद्यार्थ्याचं कौतुक अभिनंदन याच्यासाठी या ठिकाणी तुमचा सत्कार करू इच्छितो, विद्यार्थ्याचा सत्कार करू इच्छितो. ए आय तंत्रज्ञानाच्या बाबतीत त्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं सादरीकरण केलं आणि त्या ठिकाणी एकापेक्षा एक असे वरचढ प्रकारचे त्या ठिकाणी विद्यार्थी आले होते, तरी पण आपण हे संपादन केलं याच्यासाठी तुमचं अभिनंदन, विद्यार्थ्याचं अभिनंदन. आणि रोकडे सरांना विनंती करतो की पूर्णपणे आम्हाला या बाबतीत ज्ञान नाही, तरी तुम्ही दोन शब्दाच्या बाबतीत आम्हाला या ठिकाणी सगळं व्यवस्थित अगदी सविस्तर मार्गदर्शन करावं, म्हणजे बाकीच्या विद्यार्थ्यांना पण प्रेरणा मिळेल. रोकडे सरांना विनंती.
Good morning to everyone who present here. I am standing before you to share a moment, a great pride of our school Adarsh Vidyalaya, our, our school student, Little Master, Twinkling Star, Yash Namdev Jogdand, who has secured second prize in inter-school elocution competition last Saturday at Chhatrapati Sambhajiraje Global School and Junior College in Ambajogai. They held elocution and debate competition. So yes, achievement is a very special for us. It is a pride of us. So it is an honor of us. Now Yash is a, become a role model for everyone, because this little master is learning only in fifth standard. And so that's why as a teacher, I congratulate him. So I want to share something uh, with you. So when I received invitation letter of this uh, competition, so first I recall that last year's experience, and uh, simply I did not want to repeat history again. So whatever my observation in this school, so all the students who are really, really clever, they are learning very well, they are clever simply. But there is a problem. They have la- lack of confidence of speaking English. So as a teacher, English teacher, me, myself, Lokhande sir, even that Salunke sir, so all we are supported to our students. Uh, so it is your duty to uh, try every every time, because practice makes man perfect. Without practice, we can't do anything. So when I, when I observed that, uh, when ti- time came to select the students, near about six students I selected, but they accepted my proposal just for the bo- body, not for the mind. And uh, just I had a question how to do. So there was a big question. So how to face the competition? So suddenly there was a click in my head, and uh, that was my wife, who is a really a best teacher at Jilla Parishad School, and who told me so many times about the Yesh. Yesh is her student, Yesh learning in her teaching. So as a teacher and the student, bonding is till today. So I immediately I called to Yesh from his class, and I told him that, Yesh, we are we are going to face your own competition, and it is in Ambajogai. First, he did not want to, he, but he could not say no to me. He accepted my proposal. For next four days, so we, we are working on it, simply working on it, and uh, whenever we had a time, so we discussed about it. So thank God of the social media, we share the videos. He shared every day at evening, evening, evening time, uh, his uh, videos also be, and uh, he increased. So whatever this boy, this little master had worked on his speech, so as a result of his uh, practice, he got second prize. So my dear friends, uh, I also mention here one thing. When as a teacher, when I reached there, the venue of the competition, I noticed that all the participants came from only English school, reputed English school, and among them there was only one Adarsh Vidyalaya students. So really a great challenge. And first I uh, laughed to myself. So what will, what shall
And what happened with my students? But yes, we had one thing, and that was the courage and confidence. So if we have a confidence, so we can do everything. So personally myself, whenever we I, I want to do something, so I say that myself, can I do this? And I say to myself, yes, I can do this. So there is a most power in such a sentences. So dear friends, once again, I congratulate to Yash, who has uh, got uh, second prize in a uh, elocution competition. Then it's time I request to the secretary of our institutions, uh, Mister Kakde sir, then uh, principal, headmistress of our school, Chavan ma'am, and then all my dear uh, colleagues, please come forward so that we felicitate Yash with a bouquet. Yash, I request to you, please come and accept our honor.
अभिनंदन. खरं तर डिबेट कॉम्पिटिशनला गेल्या वर्षी आपण विद्यार्थी पाठवलेले होते, इंग्लिशमध्ये होते. त्या विद्यार्थ्यांनी यावर्षी जायला हरकत नव्हतं, त्यांना माहीत झालेलं होतं तिथं कशा प्रकारची कॉम्पिटिशन असते. आणि ज्या वेळेला आपण इंग्लिश मधल्या डिबेट कॉम्पिटिशनला सामोरे जातो त्यावेळेला एक प्रकारचं चॅलेंज असतं. त्या छोट्याशा यशनं ते स्वीकारलं, परंतु जे यावर्षी अपेक्षा होती की नववी आणि दहावीतील विद्यार्थ्यांनी त्याला जायला पाहिजे होतं आणि त्या स्पर्धेमध्ये भाग घ्यायला पाहिजे होता.
Bluetooth disconnected.
आपल्याला यश मिळेल नाही मिळेल त्यातून आपल्याला शिकायला मिळतं, त्याच्यातून आपल्याला करेज मध्ये आपल्या इन्क्रीज होते. वेगवेगळ्या स्पर्धा ज्या असतात त्या शाळेमधल्या त्याच्यामध्ये भाग घ्यायला पाहिजे, विशेषतः मुलांनी घ्यायला पाहिजे. ज्या आता उद्या परवा दिवशी काही स्पर्धा आहेत त्या स्पर्धेमध्ये भाग घ्यायला पाहिजे. सव्वीस नोव्हेंबर संविधान दिनानिमित्त रोकडे सरांनी काल परवा रंगभरणच्या स्पर्धा ठेवलेल्या होत्या, त्याला फक्त चार पाच मुलींनी सहभाग त्याच्यामध्ये नोंदवला, चार पाचच विद्यार्थी होते. त्याच्यामध्ये भरभरून अशा प्रत्येकानं सहभाग घेतला पाहिजे. यश मिळेल अथवा नाही मिळेल, परंतु आपण त्याच्यात पार्टिसिपेंट होतो हे आपल्याला त्याच्यातून आपल्याला एक समाधान मिळतं, आपल्या आईवडिलांना समाधान मिळतं की आपल्या लेकरांना त्याच्यामध्ये सहभाग घेतला. परत एकदा यशचं अभिनंदन. आणि पुढच्या वर्षीच्या ज्या स्पर्धा होतील त्या स्पर्धेला आपल्या वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा असतात,
Bluetooth connected.
वादविवाद स्पर्धा असतात, इलोकेशन कॉम्पिटिशन असतात, त्याच्यामध्ये भाग घेतला पाहिजे. आणि ज्या वेळेला तुम्ही तिथं भाग घेताल त्यावेळेला आपल्यापेक्षा विद्यार्थी किती स्मार्ट असतात, आपण कुठे आहोत याची जाणीव आपल्याला त्याच्यातून होत असते. ज्या आता सव्वीस जानेवारी वारी निमित्त आपल्याकडे ज्या स्पर्धा होणार आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या भाषण स्पर्धा असतील, निबंध स्पर्धा असतील, मैदानावरचे खेळ असतील, रंगभरण स्पर्धा असतील, त्याच्यामध्ये सगळेजण हिरिरीने भाग घेतील अशा प्रकारची या ठिकाणी अपेक्षा आपण या ठिकाणी करूया तुमच्याकडून. यानंतर दुसरी जी सूचना आहे ते त्या ट्रिप.